राम मंदिराचा भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मतांसाठी फायदा करून घेत आहेत असा आरोप शरद पवारांनी केला. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी मोदी 10 दिवसांचा उपवास करतायत, तसाच उपवास मोदींनी देशातल्या लोकांची उपासमार घालवण्यासाठी करावा असं आवाहन देखील पवारांनी केलं आहे.
रामाच्या नावावर राजकारण करण्याचं काम आज त्या ठिकाणी भाजप आणि RSS त्या रामभक्तांचा विचार राहिला बाजूला आणि रामाच्या नावावर राजकारण करण्याचं काम आज त्या ठिकाणी भाजप आणि RSS यांनी सुरुवात केलेली आहे. ही गोष्ट आपण गांभीर्याने घेतली पाहिजे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता 10 दिवस मी उपवास करणार आहे रामाच्यासाठी. रामाची त्यांची श्रद्धा, त्याचा मी आदर करतो, पण उपवास उद्या या देशाची गरिबी घालवण्याच्यासाठी असा काही कार्यक्रम घ्यावा हे त्यांनी सांगितलं असतं तर लोकांनी त्याचं कौतुक केलं असतं.